बाळांनो, पांढऱ्या रंगाचे गोट्या दाखवा बरं. अच्छा, त्या कोणत्या रंगाच्या आहेत?
पांढरे.
अच्छा, ठेवा खाली. निळ्या रंगाच्या दाखवा. अच्छा, पिवळ्या रंगाच्या. अगदी बरोबर. अच्छा, आता मी तुम्हाला सूचना करणार आहे. त्या सूचनेप्रमाणे तुम्ही त्या गोट्या उचलायच्या. ज्यांच्याकडे सर्वात जास्त गोट्या राहील तो जिंकणार आहे. आणि चुकीची उचलली गोटी तर त्यासाठी तुमच्या जवळची जी असेल ते पण तिथे ठेवायची एक. छान. रेडी? निळे, पांढरे, लाल, निळे, पिवळे, पांढरे, पांढरे, निळे. तुझ्याजवळची पण एक ठेव. पांढरे, निळे, पिवळे. आता तुमच्या गोट्या मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
हं, तुझ्या मोज का बाळा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
तुझ्याकडे किती आहे?
6.
तुझ्याकडं?
7.
हां, मग कुणाच्या सर्वात जास्त आहे का?
आमच्यापाशी.
अच्छा, मग दोघांसाठी टाळ्या द्या.